अंबरनाथच्या कांसई परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी वर्षा सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्या माध्यमातून ही सहल आयोजित करण्यात आली होती या सहलीचं सा यंदा चौदावं वर्ष होतं दोन हजार बारा साली कांसईतील काही ज्येष्ठ नागरिकांच्या संकल्पनेतून ही सहल सुरू करण्यात आली होती तेव्हापासून कुणाल भोईर आणि अपर्णा भोईर यांच्या पुढाकारानं यांच्या नियोजनाखाली ही सहल अखंडितपणे सुरू आहे यंदा मैत्री दिनाच्या दिवशी ही सहल पार पडली नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरचं स्वामी समर्थ गुरुपीठ कावनाईचं कपिलधारा मंदिर घोटी इथलं सर्व तीर्थ आणि टाकेत इथल्या जटायू मंदिरात ही सहल नेण्यात आली या सहलीत कांसई परिसरातील सुमारे दोनशे ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते या सर्वांना लक्झरी बसने अतिशय काळजी घेत सहलीला सहलीच्या उत्तम नियोजनाबद्दल ज्येष्ठ नागरिकांनी कुणाल भोईर आणि अपर्णा यांचे आभार आहेत दरवर्षी आम्हाला कुणाल आणि अपर्णा दहा बारा वर्षापासून आम्हाला पिकनिकला घेऊन जातात छान काळजी घेतात आमची सर्वांची ज्येष्ठ नागरिकांची आणि एकदम म्हणजे एकदम छान ठिकाणी नवीन नवीन ठिकाणी आम्हाला फिरायला घेऊन जातात त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो खूप छान वाटतय कि दरवर्षीच आमचे दादा आणि ताई ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी पिकनिकचं आयोजन करतात ते असं नाही की यावेळेला निवडणूक आलंय आणि म्हणून ते हे कार्यक्रम करतायत असातला तो भाग नाही आहे पण निवडणुका काय येतील आणि जातील पण हे कार्यक्रम ज्येष्ठ का नागरिक आणि महिलांसाठी दरवर्षी सदीच आयोजन केलं जातं आणि त्याचबरोबर अनेक आपल्या भागातील उपक्रम राबवले जातात राष्ट्रीय सण साजरे केले जातात आणखी त्याबरोबर मुलांच्या स्पर्धा चित्रकला स्पर्धा स्पर्धा सांस्कृतिक कार्यक्रम अशा अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात उप राबव राबवले जातात कांसई मधील सर्व जनता आम्ही त्यांच्या पाठीशी हो, आहोत आणि त्यांना आमच्या सर्वांत ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद आहे दादा आणि अपर्णाताई हे आम्हाला दरवर्षी वर्षा साठी घेऊन जात असतात आणि फक्त वर्षा सहलच नाही तर वर्षभरामध्ये अनेक उपक्रम ते करत असतात अगदी बालगोपालांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांसाठी म्हणजे ते पंधरा ऑगस्ट असो सव्वीस जानेवारी असो किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो अपूर्णता ही सगळे कार्यक्रम खूप छान पद्धतीने करतात त्यांचे खूप खूप आभार आणि असेच कार्यक्रम ते यापुढे करत राहो त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ